येत्या 1 फेब्रुवारीला केंद्रीय अर्थसंकल्प सादर होणार आहे. कोरोना काळातील देशाचा अर्थसंकल्प सादर होत असल्यानं प्रत्येकाच्या काही ना काहीतरी अपेक्षा आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज आपण लघुउद्योजकांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांच्यासमोर कोणती आव्हानं आहेत याबद्दल विविध तज्ज्ञांनी मांडलेले विचार पाहणार आहोत. प्रामुख्यानं आज दिवसभर ही मालिका सुरूच राहील. आत्ता आपण आर्किटेक्ट असोसिएशनचे अध्यक्ष धनंजय पवार यांनी बजेटच्याबद्दल काय अपेक्षा व्यक्त केल्या त्या पाहूयात.
बजेटमध्ये मला तरी असं वाटतं की ॲज अ आर्किटेक्ट राज्य शासनाने जो आता नवीन DCPR आणलेला आहे त्याचा सगळ्यांना फायदा नक्कीच होणार आहे. मार्जिनल स्पेस असू द्या, FSI असू द्या, पार्किंग रिलॅक्सेशन असू द्या, फंजेबल स्पेस असू द्या, ह्याचा फायदा आपल्याला नक्कीच होतो आहे डिझाईन आणि इम्प्लिमेंटेशनमध्ये. शिवाय बिल्डरला पण एक चांगलं रिलॅक्सेशन भेटलेलं आहे. आता याच्यामध्ये आम्हाला कम्पेअर्ड टू अदर कंट्रीज आम्हाला याच्यामध्ये एकच अपेक्षा आहे की रिलॅक्सेशन इन अदर अँसलरी जो आपला FSI आहे त्याच्यामध्ये आम्हाला भेटायला हवं. ॲट the same time चांगलं आर्किटेक्चर, चांगलं एक what you say cityscape होण्यासाठी कॉम्पिटिशन ही शासनाने, राज्य शासनाने असू द्या किंवा केंद्र शासनाने असू द्या, त्यांच्या प्रत्येक एम्पॅनलमध्ये भरावी की त्याच्यामुळे रिअल टॅलेंट तुमचं सगळं काही what you say implement होईल. एक आपल्या देशाची, राज्याची एक चांगली स्कायलाईन आपल्याला बघायला भेटेल आपल्याला चांगली. शिवाय ॲट the same time काही काही पॉलिसीज ज्या आहेत की होतं काय की रिअल इस्टेटमध्ये एक मोठी इन्व्हेस्टमेंट्स आपल्या याच्यामध्ये म्हणजे बजेटचा पूर्ण मोठी इन्व्हेस्टमेंट लँडमध्ये होते, तर तेवढा एक रिलॅक्सेशन झाला तर कुणी इंडस्ट्रियलिस्ट असू द्या, एक इमर्जिंग आंटरप्रेनर असू द्या किंवा एक माझ्यासारखा एक आर्किटेक्ट असू द्या, त्याचा बाकीचा जो बजेट आहे तो पैसा जो आहे तो R&D आणि त्याच्या बाकीच्या टॅलेंट आणि बाकीच्या ह्याच्यावर त्याचा खर्च होईल. ही एक साधी अपेक्षा आहे.